मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाने दुसऱ्यांचे आमदार न फोडता पक्ष उभा करायला पण शिकावा. लोकांच्या कनपट्टीवरती बंदुका ठेवायच्या आणि आतमध्ये आणायचे आणि मग ती लोकं गाडीमध्ये आतमध्ये झोपून जाणार. मी तुला दिसलो का गाडीमध्ये? मी झोपलो होतो का? मी होतो का तिथं? निर्लज्जपणाचा कळस चालू आहे महाराष्ट्रामध्ये, निर्लज्जपणाचा कळस.
राजकारणामध्ये कधी कोणी काय करावं याला काही धरबंद राहिलेला नाही, किंबहुना तसे काही नियम नसतातच मुळात. शरद पवारांच्या भाषेत सांगायचं तर राजकारणाचं अंतिम ध्येय हे सत्ता असतं आणि या सत्तेसाठी जर कुणी काही निर्णय घेत असेल तर अशा निर्णयाचं आपण स्वागत जरी करू शकत नसलो तरी त्याला विरोध करण्याचा एक नैतिक अधिकार आपल्याला उरत नाही, कारण आता हमाम में सभी नंगे हैं. अर्थात आज दुपारी बातमी आली आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा असलेले राजसाहेब ठाकरे हे दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटले आहेत. त्यांनी त्यांच्या मनसे अधिकृत वृत्तांत या फेसबुक पेजवरती एका नव्या पर्वाची सुरुवात असं लिहिलंय. आता हे नवं पर्व महाराष्ट्रामध्ये आणखी किती वेगळेपण आणणार आहे हा एक खरा प्रश्न आहे, कारण याआधी भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची दोन शकलं केली आहेत, राष्ट्रवादीची सुद्धा दोन शकलं केली आहेत, त्या दोघांना सोबत घेतलं आहे, त्यांच्यातल्या एकाला मुख्यमंत्री केलंय, एकाला उपमुख्यमंत्री पद दिलंय आणि आता राज्यातला एक महत्त्वाचा चेहरा, महत्त्वाचा पक्ष आणि महत्त्वाचे कार्यकर्ते अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना सोबत घेतल्यानंतर ते काय देणार सत्तेमध्ये हाही एक मोठा गहन प्रश्न आहे. पण या भेटीच्या निमित्ताने एक मात्र गोष्ट नक्की आहे की सुषमा अंधारे मागे राजसाहेबांबद्दल ज्या गोष्टी बोलल्या होत्या त्या गोष्टीची आठवण होते आहे, कारण वेळ दुपारची होती आणि दुपारी दुपारी जाऊन राजसाहेब ठाकरे हे दिल्लीत अमित शहांना भेटले. सुषमा अंधारे त्यावेळी असं म्हणाल्या होत्या की ते एक वेगळंच गणित आहे, उठ दुपारी आणि घे सुपारी. खरं तर कुणी कधी उठावं कधी झोपावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याच्यावरती बोलताना स्वतः राजसाहेब ठाकरे हे अजितदादांना सुद्धा फडकून बोलले होते. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्यावरती आपल्या भूमिका बदलांचा जो काही आरोप होत असतो त्या आरोपांमध्ये आपणच तथ्य आहे असं वेळोवेळी दाखवून देतो आणि मग लोकांना स्पेस मिळते. राजसाहेब ठाकरेंसारखा अत्यंत सृजनशील माणूस ज्या वेळेला राजकीय घडामोडी घडत असताना अत्यंत कणखर भूमिका घेतील असं वाटत असतं, अशाच वेळेला आपली संभ्रमात असलेली सगळी फौज घेऊन Raj Thackeray आज दुपारी दिला तसा आश्चर्याचा धक्का देतात आणि आपल्या समोर बातम्या येतात. अर्थात या भेटीनंतर भारतीय जनता पार्टीला काय फायदा होणार आहे, तर भारतीय जनता पार्टीला फायदा हा होणार आहे की ठाकरे नावाचा ब्रँड त्यांच्यासोबत सत्तेमध्ये सामील आहे हे लोकांसमोर ठेवण्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट ठरेल.
गोल्डन ट्रायंगल ज्याला आपण म्हणतो असा मुंबई, नाशिक, पुणे हा आर्थिकदृष्ट्या सबल असलेला प्रदेश आणि त्या प्रदेशामध्ये असलेल्या विधानसभेच्या, लोकसभेच्या महत्त्वाच्या जागा ज्या की ठाकरेंच्या कमतरतेमुळे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या कमतरतेमुळे भारतीय जनता पार्टीला जड जातील असं वाटत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद या तीन गोल्डन ट्रायंगलच्या ठिकाणामध्ये भेटणार आहे. तिथे सुद्धा त्यांचा फरक पॉझिटिव्हली पडू शकतो भारतीय जनता पार्टीला. अजून एक महत्त्वाचा फायदा असा होणार आहे की धडाडती तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दस्तूर खुद्द राज ठाकरे हे आपल्या विरोधात कुठल्याही सभा घेणार नाहीत आणि आपल्यावरती अगदी टोचू शकतील असे आरोपही करू शकणार नाहीत, कारण ते आपल्या सोबत असतील. हा झाला भाजपचा फायदा. आता मनसेचा काय फायदा होऊ शकतो? तर मनसेचा फायदा असा होऊ शकतो की 15-16 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन जिवंत राहण्याचा राजकीयदृष्ट्या प्रयत्न करत आहेत आणि वेळोवेळी राज ठाकरे त्यांना सांगत आहेत की माझ्या हातामध्ये वेळ येईल त्यावेळेला मी महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेल. पण शेवटी कार्यकर्ता तो कार्यकर्ता असतो, कार्यकर्त्याला त्याच्या सत्तेकडे जाण्याची ओढ असते आणि मग अशा वेळी 15-16 वर्षापासून सत्तेपासून दूर असलेला कार्यकर्ता हा थांबवून ठेवणं किंबहुना त्याला सत्तेविना ठेवणं राज ठाकरेंना थोडंसं अडचणीचं वाटलं असावं, म्हणून कदाचित राज ठाकरेंनी हा निर्णय घेतला असेल अशी एक शक्यता आहे. अजून एक महत्त्वाची शक्यता आणि महत्त्वाची घडामोड अशी आहे की या भेटीदरम्यान राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे या भेटीसाठी उपस्थित होते. राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे हे आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हळूहळू कमान सांभाळताना आपल्याला दिसत आहेत. जो भारतीय जनता पक्ष भल्या भल्यांना नमवून आपल्यामध्ये सामील करून घेतोय, अशा वेळी अमित ठाकरेंची नवीन कारकीर्द ही स्मूथली त्यांच्या प्रवेशासह व्हावी आणि स्मूथली त्यांचं राजकारण पुढे चालावं याची तजवीज जणू राज ठाकरेंनी केली आहे या निमित्ताने, असं म्हणायला हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, लोकशाहीच्या मंदिरात जाताना भ्रष्टाचाराच्या चपला ह्या मंदिराबाहेर काढल्या पाहिजे या मताशी सगळेच सहमत असतील तर या चित्रविचित्र पद्धतीने होणाऱ्या भेटी, चित्रविचित्र पद्धतीने होणाऱ्या युत्या ह्या आपल्याला कशाचं द्योतक वाटतात? आपण स्वतः मतदार म्हणून, आपण स्वतः राजकीय पक्ष म्हणून, आपण स्वतः राजकीय कार्यकर्ते म्हणून स्वतःशीच तर खोटं बोलत नाही ना, हे सुद्धा चेक करण्याची गोष्ट आहे. कारण राजकारण म्हणलं की त्यासाठी पैसा लागतो आणि पैशासाठी सत्ता लागते. हे दुष्टचक्र आपण कधी थांबवू शकणार आहोत का, हा महाराष्ट्रासमोरचा खरा प्रश्न आहे. हा प्रश्न आणि याचं उत्तर येत्या निवडणुकीमध्ये मतदार राजा देईल अशी अपेक्षा आहे. कुणाच्या पारड्यात वजन पडणार हे पारड्यात टाकल्यानंतर समजणार, पण महाराष्ट्राच्या भूमीला वेगळा इतिहास आहे आयाम बदलणाऱ्यांचा. तो आयाम बदलणाऱ्यांचा इतिहास टिकणार की आयाम बदलून भारतीय जनता पार्टी या सगळ्या इतिहासाला पूर्णविराम देणार, हे बघणं औत्सुक्याचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.